आज शहरातून रॅली निघाली आहे भाऊंच्या प्रचारासाठी काय सांगाल आज अकोले शहरामध्ये माजी आमदार वैभवरावजी पिचड साहेब यांच्या प्रचारार्थ शहरात रॅली निघाल्या त्या रॅलीत सहभागी होण्यासाठी वैभवांचे चिरंजीव यश पिचड पूनमताई व सर्व फॅमिली यारीमध्ये रॅलीमध्ये सहभागी झाले त्यानिमित्ताने सर्व नगरसेवक नगरसेविका व सर्व नागरिक हजारोच्या संख्येने सहभागी झाले त्यानिमित्तानं सर्वांनी सहभागी व्हावे सर्वा व वीस तारखेला भाऊंची निशाणी आहे रिक्षा सहा नंबरचं बटन दाबून हा भाऊंना मताधिक्याने निवडून द्यावं ही मी अकोले शहराच्या वतीनं विनंती करतो अच्छा आरोप करत की चाळीस वर्षात काही नाही तालुक्यामध्ये चाळीस वर्षात जर काही झालं नसतं तर सगळ्या शहरा अकोले तालुक्यात फुपुटा असता सर्वात मोठं ज जलनायक म्हणून पुरस्कार हा फुकट मिळत नाही हा सर्व संपूर्ण अकोल्या तालुक्यात पाणीच पाणी केलेलं आहे मन्नत मिळाला व सर्व रस्ते पिचर साहेबांनीच केले आहे बस स्टँडसुद्धा नगर जिल्ह्यात सर्वात चांगलं कोणतं होतं त्या काळात ता अकोल्यातलं तालुक्यातलंच होतं त्यामुळं सर्वांनी चाळीस वर्ष लोकांना लोकांनी सांभाळून घेतलं परंतु खोटा प्रचार करून आमदार निवडून आले त्यामुळं आता सर्व नागरिकांना कळायले खरा विकास कुणी केला त्यामुळं अपक्ष असूनसुद्धा सर्वात जास्त लीडनं वैभव निवडून येतील ही आम्हाला खात्री आहे नाही नाही अजिबात नाही असं असं काही होणार नाही झालेलं पण नाही मिटिंग वावड्या उठवायच्या आणि निवडणूक जिंकायच्या हेच मोठ फटका आहे त्यानंतर तालुक्यामध्ये तुम्ही सगळेजण फिरतायत प्रचार करतायत कसा प्रतिसाद एकदम चांगला प्रतिसाद एक नंबरला वैभव मताधिकारी आहे सगळीकडं किती लिहिणी येईल तरी काय वाटतंय किमान तीस चाळीस हजाराचे लिडर आणणार काय बोलत निश्चितच वैभव बद्दल विचार केला आपण संपूर्ण पिचड फॅमिलीबद्दल आपण विचार केला तर सर्व धर्मांना समावेशक अशी फॅमिली आहे सर्वांना सोबत घेऊन चालणारी फॅमिली आहे वैभव भाऊंनी आतापर्यंत सर्व समाजाला न्याय दिलेला आहे काल परवाच्या ज्या निवडणुका झाल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या त्याच्यामध्ये मार्केट कमिटीमध्ये आमचे अब्दुल बाई आमदार हे मुस्लिम एकमेव उमेदवार मुस्लिम समाजाचा भाऊंनी दिला होता लांबटे साहेबांनी एकही मुस्लिम उमेदवाराला संधी दिली नाही त्या ठिकाणी अशा पद्धतीने अनेक ठिकाणी आता आम्ही जातो आहे प्रत्येक खेड्यापाड्यांमध्ये लोक हेच म्हणत आहेत की पितर साहेबांनी चाळीस वर्ष कधी जाते पाहिजे राजकारण केलं नाही त्यामुळे अशा नेतृत्वाला पुन्हा एकदा ने आम्हाला संधी द्यायची आहे आणि त्यामुळे अपक्ष जे निवडणूक लढत आहे खऱ्या अर्थाने अपक्ष निवडणूक लढवणं एवढं सोपं नसतं मात्र कालपर्वा आपण बघितलं असेल लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय विशाल पाटील हे लिफाफा चिन्ह घेऊन निवडून आले प्रचंड माता दिक्क्यांनी तसंच अकोले तालुक्यातसुद्धा या विधानसभेला इतिहास घडत आहे इतिहास घडणार आहे तेवीस तारखेचा गुलाल हा वैभवांचाच असेल रिक्षा या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी वैभवांना मतदान करावे सर्वांना माझी माज़, माझ्या वतीने विनंती